मुंबई दहशतवाद्यांच्या रडारवर जैशचे दहशतवादी मुंबईवर हल्ला करू शकतात, गुप्तचर यंत्रणांची माहिती. गोकुळ आणि इतर दूध संघांच्या पुरवठ्यावर परिणाम. पुरामुळे कोल्हापूर आणि सांगलीतून मुंबईत दाखल झाला नाही दुधाचा एकही टँकर. माडचे डॉक्टर संपावर ठाम, काम बंद आंदोलन सुरूच राहणार, तर डॉक्टर कामावर रुजू झाले नाहीत तर अत्यावश्यक सेवा कायद्याअंतर्गत कारवाईचे राज्य सरकारचे आदेश. सिंधुदुर्गातल्या तिलारी धरणानं ओलांडली धोक्याची पातळी. धरणाचे सगळे दरवाजे उघडल्यानं मणेरी पूल पाण्याखाली, दोडा मार्ग बांदा मार्ग बंद. कोल्हापुरातल्या राधानगरी धरणाचे पाच दरवाजे पुन्हा उघडले. पूरस्थिती अतिगंभीर होण्याची शक्यता. राधानगरी कणकवली मार्ग पुन्हा बंद. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांनी केली कोल्हापुरातल्या पूरपरिस्थितीची पाहणी. पूरग्रस्तांना सर्व सुविधा पुरवण्याच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना सूचना. खंडाळ्यात ओढा ओलांडताना पुरात वाहून गेला तरुण. तरुण अद्यापही बेपत्ता. गडचिरोलीतील पर्लकोटा नदीला पूर. भामरागडमधील बाजारपेठेत शिरलं पाणी. पन्नासहून अधिक घरं पाण्यात. कोकण पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर, पण मराठवाड्यात पावसाची प्रतीक्षा. उस्मानाबादमध्ये पावसासाठी देवाकडे साकडं. राष्ट्रवादी काँग्रेसची शिवस्वराज्य यात्रा आज उत्तरनगर जिल्ह्यात सकाळी नऊ वाजता शिर्डीत अजित पवार, धनंजय मुंडे, जयंत पाटील आणि अमोल कोल्हे घेणार पत्रकार परिषद. कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर काश्मीरमध्ये तणावाची परिस्थिती. पर्यटकांना जम्मूमध्ये यावं लागलं परत. खिशामध्ये पैसे नसल्यानं पर्यटकांची दोन दिवसांपासून उपासमार. ओडिशाच्या मलकागिरीमध्ये पुराचा मोठा फटका. खैरापुता भागातून दोन गरोदर महिला, दोन मुलांसह पाच जणांची बचाव पथकानं केली सुटका. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार देशाला संबोधित. जम्मू काश्मीरबाबतच्या महत्त्वाच्या निर्णयानंतर काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष. जम्मू काश्मीरच्या राजौरीमध्ये पाकिस्तानकडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन, भारताकडून चोख प्रत्युत्तर. कलम तीनशे सत्तर रद्द करण्याच्या भारताच्या निर्णयानंतर पाकिस्तानने भारतासोबतचे सर्व व्यापारी संबंध तोडले, तर पाकिस्तानी लष्करालाही नियंत्रण रेषेवर सतर्क राहण्याचे निर्देश. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल काश्मीर दौऱ्यावर, सुरक्षा अधिकाऱ्यांशी केली चर्चा, तर शोपियानमधील स्थानिक लोकांशीही साधला संवाद. प्रणब मुखर्जींना दिलं जाणार भारतरत्न, आज पार पडणार सोहळा.